राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री व भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार संजय सावकारे व त्यांच्या कुटुंबियांवर ऍसिड हल्ला करण्याची धमकी भुसाळ परिसरात खळबळ सावकारांच्या चाहत्या वर्गांकडून संताप व्यक्त ओझरखेडा येथील रहिवासी व वा सध्या डोंबिवली येथे रहिवास करणारा भूषण भास्कर पाटील या तरुणाने त्याच्या फेसबुक वरून थेट लाईव्ह करत नामदार संजय सावकारे यांना गलित शिविगाळ करून त्यांच्यावर व परिवारावर ऍसिड हल्ला करण्याची धमकी दिली आहे हा माथेपिरू येथेच थांबला नाही तर त्याने महापुरुषांचा अवमान करून पोलीस अधिकाऱ्यांना देखील शिव्या दिल्या आहेत एका विशिष्ट समाजाबद्दलही अवमानजनक बोललेला असून हा सर्व प्रकार त्याच्या फेसबुकवरून लाईव्ह झालेला आहे त्याच्या विरुद्ध वरंगा पोलिसात गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे या महाभागाला पोलिसांनी डोंबिवली येथून अटक करण्यात आली असल्याचे सांगण्यात आलेले आहे भुसावळ जंक्शनसाठी मी संजय सिंग चव्हाण भुसावळ